नमस्कार, मी Yogita Mokde नवी दृष्टीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचे likes, comment, share, personally calls, परत पर्सनली आले मेसेजेस याच्यासाठी फार धन्यवाद. आणि विशेषतः माझ्या सपोर्टसोबत माझ्या विरोधकांनाही खूप खूप धन्यवाद की मराठीमध्ये म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी, ते माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. खूप खूप धन्यवाद. नवी दृष्टीचा आजचा विषय आहे अन्यायाविरुद्ध वाचा नक्की फोडा. तुमच्यासोबत झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध आवाज नक्की उठवा. शांत राहणे, सहन करणे, समजदारी दाखवणे नक्की एक सुशिक्षित व्यक्तीचं लक्षण आहे. मात्र केवळ ते एका मर्यादेपुरतं, कारण सत्ताधारी उन्मत्त मनमानी करणाऱ्या आणि तसेच सतत अधिकारांचा गैरवापर साधणाऱ्या लोकांना जाब द्यायला शिका. सुरुवातीला तुमचा आवाज नक्की कापेल, कारण सवय नाही आहे, मात्र अन्याय नक्की थांबेल. अन्यायाविरुद्ध वाचा नक्की फोडा. चांगुलपणाचा आव आणणारे, क्षणात रंग बदलणारे, एकासमोर एक दुसऱ्यासमोर एक, भाषा बदलून सांगणारे किंवा शब्दसुद्धा बदलणारे हे कुणाचेही सख्खे नाही. अशा लोकांना तुमच्या ना भावना कळत, ना तुमचे काम, ना तुमचं कर्तृत्व, ना तुमचे ज्ञान. ज्या दिवशी तुमचा आवाज उठला तेव्हाच हे सर्व काही थांबेल आणि सत्परिस्थिती सगळ्यांच्या समोर येईल. तुमची चांगुलकी त्याच चांगल्या माणसासाठी सांभाळून ठेवा की ज्यांच्यामध्ये भ्रष्टाचार नाही, दुजाभाव नाही, पार्शलिटी नाही. अन्यथा तो व्यक्ती कितीही पदाने वा वयाने मोठा असला तरीही निरुपयोगी ठरतो. मान्य आहे, प्रत्युत्तर देणे अत्यंत चुकीचे आहे, मात्र समोरचा व्यक्ती हा कोणत्या थराला जातो आहे याचे तोलमाप करणे फार गरजेचे आहे. तुम्ही थोडा विचार करा, आज जर आवाज उठवला नसता तर मुकाट्याने सहनच करत राहिले असते ना, आणि तुम्ही मुकाट्याने सहन करत होते म्हणूनच आवाज झाला नव्हता. म्हणूनच सांगते, अन्यायाविरुद्ध आवाज उठवा नक्कीच, कारण जंगलात सरळ असलेल्या झाडांचीच कटाई होते, ना की वाकड्यांकडे तर पाहिलं सुद्धा जात नाही. थोडासा विचार करा फक्त स्वतःसाठी. खूप खूप धन्यवाद.